काम काय असतं घरी? काम असतं का काय काम? कुणाला गुराकडे जायचं असतं का? वैरण तोडायची आहे का? हां, पाणी आणायचं आहे का आडावरून शेंदून? नाही आणायचं. लाकडं आणायचेत का रानातले गोळा करून बिंडा बांधून? नाही आणायचे. जनावरं बांधायचं काम आहे का? शेतात दगड वेचायचं काम आहे का? नाही. हे असले काम आहेत का तुम्हाला आता? आम्ही लहान असताना हे सगळे काम आम्हाला होते आणि आम्ही करत होतो आवडीने. हे सगळे काम आम्ही करायचो. मग ते कामं सगळे करून शेतातले आम्ही शिकलो का नाही? शिकलो का नाही? शिकल्याशिवाय इथपर्यंत आलो का आम्ही? का देव प्रसन्न झाला आम्हाला? देव म्हणला साईनाथ मी तुला प्रसन्न होतो, धर तुला नोकरी. असं काय झालंय का? डायरेक्ट वरून पडली का नोकरी आम्हाला? कष्ट करून नोकरी लागली का नाही? कष्ट म्हणजे काय? सगळे शेतातले वगैरे सगळे आईवडिलांना कामात मदत करून आम्ही अभ्यास करायचो. आता तुम्हाला काहीच कामं नाहीत. आहेत का काही कामं? काहीच नाही. तुम्हाला एकदम छोटे छोटे काम आहेत. आईवडिलांना तांब्या भरून द्या, कपडे गोळा करा, एकदम किरकोळ काम आहेत. आता कष्टाचे कामं काहीच नाहीत तुम्हाला आता. मग अभ्यास करायला तुम्हाला काय अडचण आहे? आहे का काय अडचण? तुम्हाला आता अभ्यास करायला काहीच अडचण येता कामा नये. आणि जगामधलं सगळ्यात सोपं काम आहे अभ्यास करणे. अभ्यास करताना ऊन लागतं का? अभ्यास करताना घाम गळतो का? अभ्यास करताना लय धावपळ होते का? आपल्या छातीत धडधड धडधड होतं का? दम लागतो का? निवांत सावलीत बसायचंय, कॉटवर बसायचंय, फरशीवर बसायचंय, सावलीत आहे, काय ताण नाही. कष्ट आहे का अभ्यास म्हणजे? शेतामध्ये दिवसभर जरा सोयाबीन काढून बघा बरं कसं होतंय. कसं होतंय? काय होतंय? घाम येतो, दम लागतो. अभ्यास करताना कुणाला दम लागलाय का रे? लय अभ्यास केल्यामुळं लय अभ्यास केल्यामुळं त्याचा अख्खा शर्ट ओला झालाय, असं कधी झालंय का? म्हणजे अभ्यास करणे हे कष्टाचं काम नाही, त्याला काही कष्ट लागत नाहीत. हां, फक्त डोकं चालवावं लागतं. शांतपणे डोकं शांत ठेवायचं आणि अभ्यास करायचा. मन लावून अभ्यास केला की अभ्यास आपला परिपूर्ण होतो. आणि असा अभ्यास केला की आपण आयुष्यामध्ये मोठं होत असतो. त्यामुळं सगळ्यांनी भरपूर अभ्यास करायचा. कोण कोण अभ्यास करणार भरपूर? अरे वा! आणि काय करणार अभ्यास करून? काय व्हायचं तुम्हाला?
लाल दिवा, वा वा. अजून? हां, तर अभ्यास करून सगळ्यांनी अभ्यास करून मोठं व्हायचं आणि तुमच्या गाडीमध्ये मला, हां, माझ्या गाडीत तुम्ही फिरता का नाही? मग तुमच्या गाडीत मला चक्कर मारायची. माझी चक्कर उधार आहे एवढं लक्षात ठेवायचं. आणि ती.